श्री संतोषजी रत्नपारखे यांच्याविषयी. आनंदी तुमचा चेहरा सदोदित हसरा, आनंदी तुमचा चेहरा सदोदित हसरा, म्हणूनच म्हणतो आता राग लोभ विसरा, म्हणूनच म्हणतो आता राग लोभ विसरा. प्रेमाने सांगणे अन बारकाईने पाहणे, प्रेमाने सांगणे अन बारकाईने पाहणे, पारखे तुम्ही रत्नांचे, पारखे तुम्ही रत्नांचे, डोंगर दाखविले प्रश्नांचे, डोंगर दाखविले प्रश्नांचे. प्रश्न तुमचे उत्तर आमचे, प्रश्न तुमचे उत्तर आमचे, साहित्य तुमचे काम आमचे, साहित्य तुमचे काम आमचे. उत्तरे शोधता शोधता अख्खा डोंगर पोखरून काढला, उत्तरे शोधता शोधता अख्खा डोंगर पोखरून काढला, तेव्हा कुठे भविष्यवेधी शिक्षणाचा खजिना हाती पडला, तेव्हा कुठे भविष्यवेधी शिक्षणाचा खजिना हाती पडला. असा पाहता पाहता आम्ही डोंगर केला भुईसपाट, असा पाहता पाहता आम्ही डोंगर केला भुईसपाट, पण लिहिता लिहिता दुखली आमची मान आणि पाठ, पण लिहिता लिहिता दुखली आमची मान आणि पाठ. संतोषाचे खरोखरच तुम्हीच आहात धनी, संतोषाचे खरोखरच तुम्हीच आहात धनी, हिरे माणिक मोती आणि रत्नासारखे गुणी, हिरे माणिक मोती आणि रत्नासारखे गुणी. प्रश्न एक पडतो आज माझ्या मनी, प्रश्न एक पडतो आज माझ्या मनी, तुमच्यासारखा दुसरा असेल का कुणी, तुमच्यासारखा दुसरा असेल का कुणी. धन्यवाद.